नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळीकडे गणपती बाप्पाचं मंगलमय वातावरण आहे आणि त्याच निमित्ताने धर्मवीर दोनची टीमसुद्धा बाप्पाचं जल्लोषात स्वागत करते आणि त्याच निमित्ताने आता माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता Prasad Oak. हाय दादा, कसं आहे?
हाय. मस्त एकदम.
Kalakruti Mediaवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि गणे ग- गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळीकडे बाप्पाचं मंगल्याचं वातावरण आहे. म्हणजे ओकांकडचा गणपती कसा असतो?
आ, मग आमच्याकडे मा- मा- माझा वाडा होता पुण्यात. अ, आमच्या वाड्यामध्ये आमचे सगळे अ, सगळे ओकच राहायचे, म्हणजे कुणीही भाडेकरू नाही. आमचे आठ काका, आत्या आणि मग त्यांची मुलं. हां हा, येस येस.
वाव, सगळ्या पिढ्या एकत्र.
आणि अ, आमच्या घरी गणपती बसायचा, बसतो म्हणजे अजूनही. आणि मग सगळी कुटुंब एकत्र येऊन मोठ्यांदा आरती म्हणणं वगैरे असं सगळं तो सागर संगीत कार्यक्रम असायचा. फार मजा यायची. अ, मुंबईत आल्यापासून माझं जाणं फार कमी झालं पुण्याला, पण तरी गणेशोत्सवाच्या निमित्ताने जितकं जमेल तितक्या वर्षी मी गेलेलो आहे.
पण आता मुंबईत आल्यानंतर मग आता इथल्या गणपती बरोबर एक खास नातं जोडलं गेलं असेल.
ऑफकोर्स ऑफकोर्स म्हणजे पुण्यात अ, असताना आम्हाला इकडच्या त्या मोठ्या भव्यदिव्य मूर्तींचं फार आकर्षण वाटायचं. पण मग अ, जसजसं गणेश गल्ली असेल किंवा लालबागचा राजा असेल, हे गणपती जेव्हा जवळून पाहायला मिळाले, अर्थात बाप्पाच्याच आशीर्वादामुळे, अ, तर तेव्हा असं अ, भारून जायला व्हायचं की केवढी महाकाय मूर्ती आहे ही, केवढी केवढी भव्य आहे आणि देवाच्या भव्यत्वाची प्रचिती यावी अशा त्या सगळ्या मुंबईतल्या मूर्ती असतात. त्यामुळे फार अ, मजा वा वाटली मला.
लहानपणी सगळ्यांबरोबर मजा केलेली एक आपल्या आठवणी खूप वेगळ्या असतात. घरची एक काय गणपतीची आठवण आहे? कधी आईला मदत करायला म्हणून प्रसादासाठी किंवा एक आपली लुडबुड असते ना, असं काही कधी केलंय?
नाही नाही नाही, तसं तर मी काही करायचो नाही, पण व- वडील गणपती आणायला जायचे, त्यांच्याबरोबर मात्र कायम जायचो. मग त्याच्या मग आदल्या दिवशी तो अ, पाट सगळा धुवायचा, त्याला रंग लावायचा, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं. आणि मग अ, माझा मी आणि माझा लहान भाऊ आम्ही दोघंही अ, अ, आधी आठवडाभर जाऊन ती गणपतीची मूर्ती बुक करायचो आणि मग आदल्या दिवशी ती घेऊन येणं. मग तो अ, बाबांचे पाय धुवेपर्यंत तो पाट पकडायला आपल्याला मिळतोय का याची एक अ, अशी एक इच्छा असायची. अशा अशा आठवणी आहेत लहानपणच्या गणपतीच्या.
पण अजूनही पुण्यामध्ये तुमचा वाडाच आहे, म्हणजे अजूनही गणपती असाच बसतो का आता?
अ, नाही, आता आता वाडा म्हणजे आता जाईल, यावर्षीच जाईल, त्याचं कन्स्ट्रक्शन होईल तिकडे. त्यामुळे आता आता माहिती नाही आता कुठे गणपती बसेल आणि कसा बसेल, पण बसणार नक्की कुठेतरी.
वाटतंय. म्हणजे लग्नानंतरच्या पहिल्या गणपतीची काही खास आठवण आहे?
हो, ऑफकोर्स लग्नानंतरच्या.
आईसाठी मोदक वगैरे बनवलेले?
नाही नाही, मी नाही बनवले, पण तिनीच अ, पहिलं वर्ष, त्यामुळे तिनीच अ, त्या वर्षीचा सगळा अ, स्वयंपाक, आणि उत्तम कुक आहे ती, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे तिने स्वतः, पण तिला मोदक येत नव्हते, पण ती त्याकरता लग्नाच्या आधी तिच्या आईकडून मोदक शिकली आणि मग तिने पहिल्या वर्षी आमच्याकडे मोदक बनवले होते आणि चांगले बनवले होते. <laughs>
आणि आता इथे छान आपण मगाशी बाप्पाची आरती केली, एक स्थाप- प्रतिष्ठापना केली.
एक आरत्या म्हणतानाचा एक वेगळाच आपल्यामध्ये एक उत्साह असतो आणि त्याला तो एक वरचा एक जो सूर लागतो त्याची एक ती वेगळीच मजा असते.
प्रश्नच नाही. हो, हो. प्रश्न नाही. ती ब्रह्मानंदी टाळी लागणं म्हणतात ना, तसा तसा प्रकार आहे तो. त्यामुळे त्याच्यातनं एक वेगळी एनर्जी मिळत असते, त्यातनं एक वेगळा आनंद मिळत असतो, ऊर्जा मिळत असते, ताकद मिळत असते आणि असं प्रसन्न वाटतं मोठ्यांदा अशी आरती म्हणली.
आणि ती एक कॉम्पिटिशन असते आरती म्हणताना सगळ्यांमध्ये की कोणाचा सूर जास्त वरचा लागतो,
हो, हो. हा, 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 बरोबर. येस, वाड्यात असताना तर खूप व्हायचं, खूपच. कारण सगळे काका, सगळे माझे भाऊ बहिणी सगळे असायचो ना, असा जोरात आरतीचा सूर असा त्या आमच्या अख्ख्या अ, घुमायचा, अख्ख्या अख्ख्या गल्लीत घुमायचा.
घुमला पाहिजे. आणि बाप्पा म्हटले की गोड पदार्थ हे आले, त्यात मोदक हे पहिले असतातच की मोदकाला कोणी नाही नाही म्हणू शकत. पण आता कलाकार म्हटल्यावर, अभिनेता म्हटल्यावरती बऱ्याच गोष्टींना एक रिस्ट्रिक्शन्स येतात, गोड पदार्थ किंवा डाएट असतं. तर आता तुझं साधारण कसं असतं गणपतीच्या दिवसात, डाएट वगैरे सगळं बाजूला ठेवतोस का ते पाळून मग सगळं खातोस?
अ, नाही, सांभाळूनच करतो, पण मोदक आवडतातच. पण समजा मग मोदक समजा दोन तीन मोदक खाल्ले तर मग जेवण स्किप करतो, मग जेवत नाही. असं काहीतरी बॅलन्स करायला लागतं.
तर गणपतीसाठी कधी लहान असताना मिरवणुकीत वगैरे नाचलाय?
प्रचंड म्हणजे काय, आमचं आमचंच मंडळ होतं निंबाळकर तालीम गणेशोत्सव मंडळ, आमचं पुण्याचं मंडळ. त्याच्या आगमनाच्या मिरवणुकीत, विसर्जनाच्या मिरवणुकीत रात्रभर लक्ष्मी रोडला नाचत बिचत, मग पहाटे सकाळी घरी जाणार, असं सगळं केलेलं आहे.
आणि ना बाप्पा म्हटले की एक ना खूप उत्साह तर असतोच, पण त्यात ना वेगवेगळ्या सगळ्या स्पर्धा असतात आणि मग त्यात आपल्याला काहीतरी सादर करायचं असतं. तर तुमच्या इथे असं पुण्यामध्ये तर खूप वेळा असं होत
अ, नाही, हो असायचं, पण अशा गणपतीच्या स्पर्धांमध्ये मी कधी सहभागी झालो नाही, कारण अ, तशी वेळ पण आली नाही, कारण अशी काही सोसायटी किंवा असं काही हे नव्हतं. आणि अ, शाळेत गणपतीच्या वेळेला स्पर्धा स्पर्धा नाही, अशी काही स्पर्धा नसायची आमच्या शाळेत.
शाळेत सुट्टी असायची म्हणजे, पण तरी असं आधी नंतर असं काही असायचं क्लेचे गणपती वगैरे बनवायचे असं काही नसायचं?
नाही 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 असं काही नसायचं आमच्या. नाही नाही,
फार छान वाटलं दादा. आणि गणपतीचं निमित्त आहे त्यामुळे मी धर्मवीरसाठी बाप्पाचा आशीर्वाद तर तुम्हाला असणारच आहे, पण सगळ्या प्रेक्षकांकडून तुमच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आणि असाच बाप्पाच्या आशीर्वादाने वेगवेगळ्या सिनेमांमधून आमच्या भेटीला येत राहा.
नक्की.
Thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.